आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव शहरामध्ये कार्यालयात घुसून गोळीबार, सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. भाजपाच्या एका माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू मोरे यांच्यावर दिनांक सात फेब्रुवारी बुधवार रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास गोळीबार झाला असून सुमारे चार ते पाच आरोपी गोळीबार करण्यासाठी चार चाकी वाहनातून आले असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसून कैद झालं. सदरचा व्हिडिओ जळगाव जिल्ह्यातील सर्वच व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल होताना दिसून येतोय. सदर बंदूकधारक आरोपी सिल्वर कलरच्या सेंट्रो या कारमधून उतरून कार्यालयामध्ये घुसून गोळीबार करतात आणि पुन्हा आपल्या त्याच वाहनामध्ये बसून पसार देखील होतात. सीसीटीव्ही कॅमेरे दिसून येत आहेत. तर बाळू मोरे यांना गोळीबारातील गोळी लागलेली असून त्यांच्यावर चाळीसगाव येथील देवरे या खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून प्रकृती सध्या चिंताजनक हलवली जात असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनं चाळीसगाव तालुक्यासह जळगाव जिल्हा हादरला. I B N Samachar, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.